नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आपण पाहतोय, लक्षात ठेवा, आज तारीख आहे 17 सप्टेंबर. 17 सप्टेंबरचे महत्वाचे आपण घडामोडी पाहतोय. 17 सप्टेंबर आज लक्षात ठेवा, रोजचे 20 प्रश्न आपले कंपल्सरी असतात मित्रांनो. रोजचे 20 प्रश्न आपण रोजचे घेतो मित्रांनो, जे आपल्याला उपयुक्त असा घटक आहे चालू घडामोडीचे. ठीक आहे मित्रांनो, आजचा दिवस आहे, लक्षात ठेवा, वर्ल्ड पॅशन सेफ्टी डे म्हणजे जागतिक रुग्ण सुरक्षा दिन. 17 सप्टेंबर हा दिवस जागतिक रुग्ण सुरक्षा दिन आहे. ठीक आहे, <clears throat> आजचा पहिला प्रश्न, आरोग्य आणि जीवन विमा प्रीमियमवरील जीएसटी दराचे पुनर्विलोकन करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे, असा प्रश्न. तर उत्तर आहे सम्राट चौधरी. मग सम्राट चौधरी कोण आहे मित्रांनो? जर आपण पाहायला गेलं, सम्राट चौधरी जर पाहायला गेलं, हे जर बिहारचे उपमुख्यमंत्री आहे. ठीक आहे, आरोग्य आणि जीवन विमा प्रीमियम्सवर जीएसटी दराचे पुनर्विलोकन करण्यासाठी आणि सुचवण्यासाठी जीएसटी परिषदेने 13 सदस्यीय मंत्री गटाची स्थापना केली आहे. 30 ऑक्टोबर 24 रोजी पर्यंत अहवाल सादर करणे आहे. बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी गटाचे नेतृत्व करतात. नेक्स्ट, 9 सप्टेंबर 24 रोजी झालेल्या 54व्या जीएसटी परिषदेच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. जीओएमच्या शिफारशी आधारे नोव्हेंबरमध्ये अंतिम निर्णय घेतला जाईल. ठीक आहे, पुढं काय आहे उद्दिष्ट? वैयक्तिक गट कौटुंबिक योजनांचा प्रीमियमसह आरोग्य आणि जीवन विम्यावरील जीएसटी दराचे पुनर्विलोकन करणे आणि ज्येष्ठ नागरिक आणि मानसिक आजार असलेल्या विशेष श्रेणीवरील कर दरांचे परीक्षण करणे आणि मुदत विमा, गुंतवणुकीच्या योजनासह जीवन विमा आणि पुनर्विमा या दरांचे पुनर्विलोकन करणे. तीन गोष्टी आहेत, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. त्यासाठी समिती नेमलेली आहे, 13 सदस्यीय समिती नेमलेली आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न मित्रांनो, ऑपरेशन सद्भाव कशाशी संबंधित आहे मित्रांनो? तर पुरातील लोकांना मदत, वादळग्रस्त राष्ट्रांना मदत. उत्तर आहे वादळग्रस्त राष्ट्रांना मदत. काय आहे? टायफून यागीने प्रभावित झालेल्या देशांना मानवतावादी मदत देण्यासाठी भारत सरकारने ऑपरेशन सद्भाव सुरू केला आहे. वादळग्रस्त राष्ट्रांशी एकता व्यक्त करेल, म्यानमार, व्हिएतनाम, लाओसला मदत पाठवेल. ऑपरेशन सद्भावबद्दल नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित झालेल्या उत्तर व्हिएतनाममधील प्रभावित समुदायांना मदत देण्यासाठी भारताने व्हिएतनाम सरकारला मदतीचा हात पुढे केला आहे. जलशुद्धीकरण वस्तू, पाण्याचे कंटेनर, ब्लँकेट, स्वयंपाकघरातील भांडी, सौर कंदील यासह 35 टन मानवतावादी मदतीची खेप एका विशेष विमानाने व्हिएतनामला रवाना केली गेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नाविका सागर परिक्रमा 2 भारतातील कोणत्या दलाशी संबंधित आहे? मित्रांनो, जर पाहायला गेलं भारतीय हवाई दलाशी संबंधित आहे. काय आहे? भारतीय नाविका सागर नाविका 2 भारतीय नौदल अधिकारी lieutenant commander Rupa A, lieutenant commander Dilina K, Dilina K आणि कोण मित्रांनो? रूपा ए, है ना, यांच्या नेतृत्वाखाली भारताची समृद्ध नयनौकान परंपरा चालू ठेवण्यासाठी एक ऐतिहासिक सर्व महिलांच्या मोहिमेसह INSV है ना तरिणीवर जगाला प्रदक्षिणा घालण्यासाठी सज्ज आहेत. हा प्रवास सागरी कौशल्य, लैंगिक समानता साजरी करतो. भारतीय नौदलाची सागरी वारसा जतन करण्यासाठी आणि समृद्धी जहाजाला चालना देण्यासाठी वचनबद्धतेचे प्रदर्शन करतो, लक्षात ठेवा. आणि खासियत काय मित्रांनो, कठोर परीक्षण घेऊन हे हजारो नॉटिकल मैल जाणार आहेत. आणि कुठून? गोवा तो रिओ जेनेरी आणि परतीचा प्रवास गोवा ते पोर्ट ब्लेअर, मॉरिशस समावेश आहे. ठीक आहे. महिलांचा मोहिमेचा लोगो भारतीय नौदलाने अनावरण केलेले साहसी आणि लवचिकतेच्या भावनेचे प्रतिनिधित्व करतो. सूर्य, होकायंत्र, एक सेलबोट यांचा समावेश प्रदक्षिणा भारताने वाढवतो आणि सागरी महोत्सव स्त्री पुरुष समानतेचे एक दाखवतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या धान्यावर भारत सरकारने किमान निर्यात किंमत म्हणजेच MEP काढून टाकली आहे? तर उत्तर आहे बासमती तांदळावर, है ना. देशाच्या धान्याच्या किमती घसरल्याच्या चिंतेमुळे भारत सरकारने निर्यातीला चालना देण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी बासमती तांदळावर $950 प्रति टन किमान निर्यात किंमत काढून टाकली आहे. APEDA आता या किमतीशिवाय निर्यात व्यवस्थापित करेल आणि वाजवी किंमत पारदर्शकता सुनिश्चित करेल. यासाठी कुठला म्हणजे कुठला अन्नधान्य लक्षात ठेवा, बासमती तांदूळ. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन है ना, नुकतीच G20 कृषी मंत्रिस्तरीय बैठक कुठे झाली आहे असा प्रश्न. उत्तर आहे Bharat, Brazil, Australia, America. Stop करणार. पुढील प्रश्न, नुकतीच G20 कृषी मंत्रिस्तरीय बैठक कुठे झाली आहे? उत्तर आहे ब्राझीलमध्ये झालेली आहे. कुठे? ब्राझीलमध्ये. पुढे, पाकिस्तानच्या नुकत्याच नियुक्त झालेल्या राष्ट्रपतींच्या मालमत्तेचा शत्रू मालमत्ता कायदा 1968 अंतर्गत कोठे लिलाव केला जाईल? तर उत्तर आहे उत्तर प्रदेशमध्ये लिलाव केला जाईल, है ना. बघा, शत्रू राष्ट्राचा जे काही असेल वस्तुस्थिती आपल्या इथे जमीन, तर ती लिलाव करण्याचा अधिकार आहे. 1968चा कायदा, कोणता? 1968चा कायदा, मालमत्तेचा शत्रू मालमत्ता कायदा 1968. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, रांची येथून PM Modi यांच्या हस्ते किती नवीन वंदे भारत रेल्वे सुरू करण्यात आल्या आहेत? उत्तर आहे 6. किती? वंदे भारत 6. वाराणसी दिल्ली पहिली वंदे भारत होती, लक्षात ठेवा. एक पॉइंट खूप महत्वाचा आहे, किती? 6 ट्रेन, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील 443 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिरांचे लोकार्पण कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर सिंपल आहे मित्रांनो, जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. प्रत्येक ITI मध्ये आपल्या लक्षात ठेवा संविधान मंदिर सुरू केलेलं आहे, ते एक महत्वाचा पार्ट आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, जगातील 7 आश्चर्यापैकी एक आश्चर्य चर्चेत आले आहे, पावसामुळे गळती झाल्यामुळे कोणते ठिकाण आहे? तर भारताचा ताजमहल आहे की नाही, लक्षात ठेवा, भारताचा ताजमहल. काय सांगता येईल की ताजमहल चर्चेत का पावसामुळे गळती झाल्यामुळे? ठिकाण कुठे? आग्रा, UP. उंची किती आहे? 73 मीटर उंची आहे, लक्षात ठेवा. यमुना नदीच्या किनाऱ्यावरील 7 आश्चर्यापैकी एक आहे, लक्षात ठेवा. मुघल सम्राट शहाजहानने याच्या पत्नी मुमताज महलाच्या स्मरणार्थ बांधलेले आहे. ठीक आहे.
है ना. 1983 मध्ये ताजमहलला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळात दर्जा देण्यात आला. 1631 ते 48 टोटल 22 वर्ष काम केलं. पूर्ण काम 22 वर्ष लागले पूर्ण व्हायला. फक्त कोणासाठी? मुघल सम्राट शहाजहानने त्याच्या मुमताज त्याच्या पत्नीसाठी हे बांधलेला किल्ला आहे. ठीक आहे, पॉईंट महत्वाचा आहे. पुढे next question, Neeraj Chopra diamond league हा का सॉरी फाईल 2024 कोणत्या स्थानावर राहिले? तर दुसऱ्या स्थानावर राहिले, लक्षात ठेवा. नीरज चोप्रा डायमंड लीग फायनल मध्ये लक्षात ठेवायची गोष्ट, फायनल हा का, हा दुसऱ्या स्थानावर राहिले. पहिल्या स्थानावर कोण आहे? Anderson Peters. Neeraj Chopra second आणि थर्ड कोण? जुलियन वेबर, लक्षात ठेवा. ठीक आहे, 3 वेळा डायमंड लीग त्यांनी जिंकली आहे, लक्षात ठेवा. यंदा सेकंड नंबरवर ते, लक्षात ठेवा. 2022चा पहिला क्रमांक झुरिच आणि 23 मध्ये दुसरा क्रमांक मिळाला आणि 24 मध्ये दुसरा क्रमांक, म्हणजे 3 वेळा त्यांना ही डायमंड लीग जिंकलेली आहे, है ना. फक्त 1 सेंटीमीटर वाढला असतं त्यांना पदक भेटलं असतं, लक्षात ठेवा. 1 सेंटीमीटर त्यांचं पदक गेलं. जन्म त्यांचा हरियाणा, 24 डिसेंबर 97. टोकियो ऑलिम्पिक 2020 मध्ये सुवर्ण पदक, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये रौप्य पदक, लक्षात ठेवा. कॉमनवेल्थ गेम्स मध्ये भालाफेक जिंकणार तो पहिला भारतीय ठरला. हे पण पॉईंट महत्वाचा आहे की कॉमनवेल्थ गेम मध्ये जिंकणारा हा पहिला भारतीय व्यक्ती आहे. 2018चा अर्जुन पुरस्कार, 22चा पद्मश्री पुरस्कार आणि भारतीय सेना त्यांना सुभेदार, लक्षात ठेवा, मेजर या पदावर आहे, सुभेदार मेजर पदावर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत ओमान दोन देशांतर कोणता हवाई युद्ध सराव झाला आहे? तर उत्तर आहे ईस्टर्न बीच. ऍक्च्युली मी काल घेतलंय तरी एकदा पॉईंट घेतोय. हवाई युद्ध सराव म्हटलं तर ओमान भारतमध्ये ईस्टर्न, लष्करी सराव म्हणजे अल नजाह आणि नौदल सराव म्हटलं तर नसीम अल बहर. हे तिन्ही पॉईंट आपल्या डोक्यात ठेवा. ठीक आहे, पुढचा मित्रांनो नेक्स्ट प्रश्न आहे की PM 15 प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेला किती वर्ष पूर्ण झाले? तर उत्तर आहे 4 वर्ष पूर्ण झालेले आहेत. ठीक आहे, बघा नीलक्रांती PM मत्स्य संपदा योजना 4 वर्ष पूर्ण, 20 मध्ये सुरू करण्यात आलेल्या PM मत्स्य योजना संपदा योजना जी आहे ती भारताच्या मत्स्य व्यवसाय क्षेत्रात परिवर्तन घडवून आणण्यासाठी आणि मच्छीमाराचे कल्याण वाढवण्याच्या उद्देशाने एक व्यापक उपक्रम आहे. मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय मंत्रालयाच्या अंतर्गत मत्स्यपालन मूल्य साखळी मजबूत करताना मत्स्य उत्पादन, उत्पादकता, गुणवत्ता, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा गंभीर समस्येचे निराकरण करणार आहे. आणि त्यासाठी ही जी योजना सुरू केली याला प्रॉपरली 4 वर्ष पूर्ण झाले आहे. पुढचा क्वेश्चन, अलीकडे कोणत्या देशाने हिजाबवर बंदी घातली आहे? तर उत्तर आहे ताजिकिस्तानने बंदी घातलेली आहे. लक्षात असू दे, ताजिकिस्तानने बंदी घातलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला टील कार्बनचा अभ्यास कोठे करण्यात आला? थोडं आपण पाहूया मित्रांनो, लक्षात ठेवा. जिम कार्बेट नॅशनल पार्क बद्दल थोडं पाहूया. ऍक्च्युली इथेच पहिला टील कार्बनचा अभ्यास केला गेला, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यानामध्ये केला गेला. लक्षात ठेवा, सर्वात जुनं राष्ट्रीय उद्यान आहे. 1936 मध्ये धोक्यात आलेल्या बंगाल वाघाचा संरक्षणासाठी नॅशनल पार्क म्हणून स्थापन करण्यात आले.
कुठे? उत्तराखंडच्या नैनिताल जिल्ह्यात रामनगर येथे आहे. उत्तराखंडच्या नैनिताल जिल्ह्यात रामनगर येथे आहे जिम कार्बेट नॅशनल पार्क, लक्षात. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील नौदलाने विशाखापट्टणम येथे कलावरी पाणबुडी एक्सपोज प्रशिक्षण सुविधा सुरू केली, त्याचे नाव काय आहे? त्याचे नाव काय? तर उत्तर आहे विनेत्रा. नाव काय आहे? विनेत्रा. काय आहे? 13 सप्टेंबर 24 रोजी आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणममध्ये INS Satavahana येथील प्रमुख पाणबुडी प्रशिक्षण तळावर स्वदेशी बनावटीच्या विकसित केलेली कलवरी पाणबुडी एक्सेप प्रशिक्षण सुविधा सुरू केली आहे. कलावरी पाणबुडी एक्सेप ट्रेनिंग फॅसिलिटी, ज्याचे नाव विनेत्रा म्हणजेच ट्रेनर आहे, L&T defence company तयार केले आहे आणि कलावरी क्लास पाणबुडी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले. प्रोजेक्ट 75 अंतर्गत बांधली जाणारी पहिली पाणबुडी INS Kalvari होती, जी 17 मध्ये लॉन्च केली. तेव्हापासून इतरही 4 पाणबुड्यांचा समावेश करण्यात आला. INS Kalvari, INS Khanderi, Karanj, Vola, Vagir आणि INS Kalvari अशा 6 पाणबुड्या आहेत. पण मित्रांनो खासियत काय? कलावरी पाणबुडी एक्सेप्ट प्रशिक्षण सुविधा सुरू केली, त्याचे नाव काय? विनेत्रा. विनेत्रा लक्षात असावा आपल्याला. ठीक आहे. पुढचा प्रश्न 16वा, पाणबुडी विरुद्ध युद्ध INS Malpe आणि INS Mulki अलीकडे कोठे प्रक्षेपित करण्यात आले? मित्रांनो याच्यात मी डिटेल सांगितले, लक्षात ठेवा. पण आता सध्या एक प्रश्न असा होता की कोठे प्रक्षेपित करण्यात आले, तर उत्तर आहे केरळमध्ये. कुठं? केरळमध्ये प्रक्षेपित करण्यात आलेले आहे. आणि त्यांनी सांगितलं बेटांच्या नावावरून या जहाजांचे INS चे नाव पडलेले आहेत. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, कोणत्या देशाने चमरन 1 रिसर्च सॅटेलाइटचे यशस्वीरित्या प्रक्षेपण केले? तर उत्तर आहे इराणने केलं. कोणी केलं? इराणने केलं. या सॅटेलाइटचा QM-100 रॉकेटद्वारे 550 किलोमीटर अंतरावर प्रक्षेपित करण्यात आले आहे. माहिती असावा आपल्याला, लक्षात ठेवा, इराण देशाने केलेलं आहे. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन 18वा, 12 सप्टेंबर रोजी यशस्वी चाचणी घेतलेल्या vertical launch short range surface to surface air मिसाईलची निर्मिती कोणी केली आहे? DRDO, Bharat dynamics limited, DRDO दोन्ही. तर उत्तर आहे दोघांनी मिळून केलेली आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. आणि मित्रांनो आपण कालचा प्रश्न पाहिला होता की 5 डिकेड्स इन पॉलिटिक्स हे आत्मचरित्र नुकतेच कोणी प्रसिद्ध केले आहे? तर उत्तर आहे ते कुणाचे? सुशील कुमार शिंदे साहेबांनी हे नुकतं त्यांचं आत्मचरित्र त्यांनी लॉन्च केलं दिल्लीमध्ये. ठीक आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिन केव्हा साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिन केव्हा साजरा केला जातो? 5 सप्टेंबर, 7 सप्टेंबर, 3 सप्टेंबर, 2 सप्टेंबर. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं की आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिन केव्हा साजरा केला जातो. सर्वचे सर्व प्रश्न आपण घेण्याचं काम केलं मित्रांनो, जे प्रत्येक प्रश्न महत्वाचा ताकदीचा आहे आणि आपण सर्वच्या प्रश्न आपण कव्हर करतो. रोजचे 20 प्रश्न असतात मित्रांनो. आणि माझी रिक्वेस्ट आहे, जो कोण नवीन बघतोय चॅनलवरती त्याने रिक्वेस्ट आहे की त्याने चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करावं, जेणेकरून प्रत्येकाला मदत होईल. ठीक आहे. आज आपण इथेच थांबू मित्रांनो, उद्या आपण नक्की ह्याच वेळेस ह्याच टाइमला भेटू. धन्यवाद. Thank you मित्रांनो.